राजकारणात कुणीही कोणाचा कायमस्वरूपी मित्र किंवा शत्रू नसतो याची प्रचिती आली ते म्हणजे नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत. या लोकसभा निवडणुकीत कट्टर विरोधक असणारे देखील एकत्र आले. यंदाच्या लोकसभा मतदारसंघाची निवडणूक रंजक झाली. त्यातील एक मतदारसंघ होता तो म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ. आणि याच लोकसभा मतदारसंघात विधानसभा निवडणुकीची पेरणी करण्यासाठी अनेक वर्ष एकमेकांचे कट्टर विरोधक असणारे जानकर आणि मोहिते पाटील एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. माळशिरसच्या आमदार असणाऱ्या राम सातपुते यांना लोकसभेला पाठवण्याची महायुतीची तयारी होती, मात्र तो प्रयत्न फेल गेला. आणि आता विधानसभेत पुन्हा सातपुते उतरण्याची तयारी करतात आणि त्यांच्या विरोधात जानकर देखील सज्ज आहेत. आणि यावेळी त्यांना सोलापूर जिल्ह्यात महत्त्वाचे ठरणारे मोहिते पाटलांची साथ लाभणार आहे. त्यामुळे आता लोकसभा गमावलेल्या राम सातपुते यांना विधानसभा देखील गमवावी लागेल की काय? कसं असणार आहे माळशिरस विधानसभा मतदारसंघाचं गणित, हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीज मध्ये आपलं स्वागत. मेल्यानंतर माझे अंत्यसंस्कार ही माळशिरस तालुक्याच्या मातीतच करा, हे विधान आहे राम सातपुते यांचं. लोकसभेला पराभूत झाल्यानंतर जनतेला भावनिक साथ घालत पुन्हा माळशिरसमधून उभं राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. पण आता ज्या सातपुतेंसोबत 2019ला मोहिते पाटील होते तेच आता त्यांच्या विरोधात असणार आहेत. कधी काळी माळशिरस म्हणजे मोहिते पाटील आणि मोहिते पाटील म्हणजे माळशिरस असं समीकरण होतं. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला कायम राखत 2004 पर्यंत मोहिते पाटलांनी माळशिरसवर निर्विवादपणे वर्चस्व गाजवले. पण 2009च्या मतदारसंघ पुनर्रचनेत हा मतदारसंघ राखीव झाल्याने मोहिते पाटलांना माघार घ्यावी लागली. असं असलं तरी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला हा कायम राहिला. 2009 आणि 2014 या दोन्ही निवडणुकीत हनुमंत डोळस हे राष्ट्रवादीचे उमेदवारच या ठिकाणी निवडून आले. 2014 साली देखील ते 77,179 मतांनी विजयी झाले. पुढे 2019ला डोळस यांच्या निधनामुळे जानकरांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आली, तर भाजपाकडून RPIला ही जागा सोडण्यात आली होती. परंतु उद्या RPIचे उमेदवार फॉर्म भरायला जाणार अशी व्यवस्था असताना आदल्या रात्री भाजपने अचानक बाहेरचा उमेदवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे असणारे राम सातपुते यांना उमेदवारी दिली. आणि या सगळ्यामुळे भाजपने RPIचे ताट हिसकावून घेतल्याचं शल्य आजही दलित समाजात दिसून येतं. शिवाय नुकताच झालेल्या लोकसभेला RPIला एकही जागा देण्यात आली नाही. या सगळ्यांनी RPIचे कार्यकर्ते नाराज आहेत. अशा परिस्थितीत ते भाजपाला किती साथ देतील हे देखील पाहणं महत्वाचं आहे. आता 2019च्या निवडणुकीकडे पाहिल्यास जानकर विरुद्ध सातपुते अशी लढत झाली होती आणि 2019च्या लोकसभेच्या वेळी मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी सोडून भाजपात प्रवेश केला होता. त्यावेळी सातपुतेंना त्यांची साथ लाभली. सातपुते हे स्थानिक उमेदवार नव्हते तरी देखील मोहिते पाटील यांच्यामुळे ते निवडून आले. त्यावेळी संपूर्ण मोहिते पाटील परिवार भाजपकडे होता. पण आता आमदार रणजितसिंह मोहिते पाटील सोडले तर संपूर्ण मोहिते पाटील हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासोबत आहे.
लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील परिवारातील धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून माढा लोकसभा मतदारसंघात लाखांच्या मताधिक्यांनी निवडून आलेत आणि यामध्ये जानकरांची साथ लाभल्याने आता सातपुते विरोधात जानकरांचं तिकीट फिक्स असल्याचं बोललं जात आहे. माढा लोकसभा खासदार शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचा आहे. तसेच महाविकास आघाडीची ताकद माढा लोकसभा मतदारसंघात वाढली आहे आणि भाजप कुठंतरी बॅकफूटवर गेल्याचं चित्र आहे. अशा दलित मतदार, मुस्लिम मतदान यावेळी कोणाच्या पारड्यात मतदान टाकेल हा देखील महत्वाचा आहे. शिवाय मराठा आरक्षण मुद्दा ऐरणीवर आलाय. मराठा आरक्षणावर सामाजिक राजकीय वातावरण ढवळून निघालंय. त्यामुळे यावेळी माळशिरस विधानसभा निवडणूक कोणालाच सहज व सोपी राहिली नाहीये हे नक्की. उत्तम जानकर यांच्या जातीचं प्रमाणपत्र याबाबत दलित समाजात खदखद आहे. निवडणुकीत ते कोणतं वळण घेईल हे देखील पाहावं लागणार आहे. अशात आता धर्मा माने हे देखील राम सातपुते यांच्या विरोधात लढतील अशी चिन्ह आहेत. दुसरीकडे राम सातपुते यांच्या विरोधात उत्तम जानकर आणि धैर्यशील मोहिते दंड थोपटून उभे आहेत. एकट्या माळशिरसमधून धैर्यशील मोहिते पाटलांना 97,000चं लीड भेटलं. त्यामुळे लोकसभेला सोलापूर आणि विधानसभेला माळशिरस या दोन्ही मतदारसंघातून राम सातपुते यांना पराभव स्वीकारावा लागेल असं बोललं जात आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? कोण असेल माळशिरसचा पुढचा आमदार? राष्ट्रवादी बालेकिल्ला परत मिळवेल का? जानकर आमदार होतील की सातपुते गड कायम राखतील? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.